जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, 100+ मुलं सोडल्यात. काय गोळा टाकतात, काय 100 मीटर पळतात. पहिल्यांदा कोणताही इव्हेंट होऊ शकतो, तुमचे चॉईस आहे. खूप ऊन आहे मित्रांनो. येताना वॉटर, परत इलेक्ट्रॉल घेऊन या आणि एक ॲपल प्लस तुम्ही चॉकलेटला कॅडबरी घेऊन येऊ शकता. तुम्हाला एनर्जी भेटेल. म्हणजे हा बघा, पहिला मुलगा कसं पळतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला टायमिंग सांगणार आहे कोणाचं किती येते. पहिला राऊंड सुरू झाला आहे. कशी पळतात बघा स्टेप मुलांची. ही पहिली पळणारी मुलं 5.5च्या आत येऊ शकतात, पण त्याच्या जे पहिले पळतात ते 5:10च्या आत येऊ शकतात.
अरे भाई, एकदम असो.
बघा स्टेप कशी यांची, अशी स्टेप पडली पाहिजे मित्रांनो. काही लोक खूप दमाने पळतात. पॅन्ट पळू नका, पॅन्ट घातल्यामुळे तुमचे स्टेप आकूड पळते. पळताना हाफ पॅन्टवर पळा, तुम्हाला फायदा होईल. पॅन्टवर पळाल्यामुळे स्टेप खुलत नाही. आणि काही लोक अनवणी पळतात, काही लोक शूजवर पळतात. पहिल्या राऊंडचं टायमिंग आले 1:10. दुसरा राऊंड सुरू झाला आहे. काही लोकांचं 1:08 आलं आहे, काही लोकांचं 1:10 आलं आहे, काही लोकांचं 1:20 आलं आहे. असं टायमिंग आलं आहे बघा पहिल्या राऊंडचं. पहिल्या राऊंडचं 1:10 आलंच पाहिजे मित्रांनो. ग्राउंडला येताना डॉक्युमेंट वगैरे प्रॉपर आणा. बघा हा पहिला मुलगा कसा पळतोय, अशी स्टेप पडली पाहिजे. दुसरा राऊंड सुरू झाला आहे.
कुठे? ते महानगरपालिका जे पाणीवाला आहे त्याचा नंबर आहे का?
बघा कशी स्टेप आहे, अशी स्टेप पडली पाहिजे बघा.
ते नाही हो, ते पाणी सोडतो, पाणी सोडणार तो मेन लाईनचा.
काय काय अनवणी पळतात, काय काय शूजवर पळतात, काय काहींचं प्रॅक्टिस नाही. बघा रनिंग करताना मध्ये आधी थांबू नका, आपल्यामुळे लोकांना त्रास नको, म्हणजे आपल्यामुळे बाकीचं नुकसान होऊ नये म्हणून रनिंग जर होत नसेल तर साईडला निघा, मध्ये आधी थांबू नका.
ते तू म्हणलं ना कुठं ते राबोडीवाल्याचा बरोबर आहे.
समजलं? दोन राऊंडचं टायमिंग आलेलं आहे, 2:28. 800 मीटर कंप्लीट झाले.
12:30ला सोडणार.
तिसरा राऊंड सुरू झाला आहे. काही काहींचा तिसरा राऊंड सुरू आहे, काही काहींचा दुसरा राऊंड सुरू आहे आणि काही काहींचा पहिलाच राऊंड सुरू आहे. जर प्रॅक्टिस नसेल तर येऊच नका मग, असं माझं म्हणणं आहे. दुसऱ्या मुलांचं नुकसान होतं आहे.
पोराचं पाणी चढलं नाही ना सकाळी.
स्लो स्लो करा, पण कवर करा. ग्राउंड कवर करणं गरजेचं आहे. 2 राऊंडला दम लागला तरी कवर करणं लय
काय चालू आहे गोंधळ? मेसेज काय?
तो ते त्याच्यामुळे बंद होता.
गरजेचं आहे.
मग कालचं तर असेलच ना, काल संध्याकाळचा.
कालचं सकाळचं.
सकाळी वापरले ना पोरं.
बघा पहिली राऊंड, पहिली मुलं आल्यात. काय टायमिंग दिली बघा, किती मस्त दिले टायमिंग. बघा पहिला मुलगा हा पळतोय तो.
ए बाहेर हो, बाहेर, बाहेरच्या साईड नाही, पोरांना पाहू दे. बाहेर न मार राऊंड, बाहेर न राऊंड मार.
1200 मीटरचं टायमिंग आले 3:45. 1200 मीटरचं 3:45 टायमिंग आले बघा. हे टायमिंग पडलं पाहिजे तेव्हा तुमचं 5:10च्या आत टायमिंग येईल. 3:50, 3:45, 3:48 असं पडलं पाहिजे. शेवटचा राऊंड राहिला आहे बघा. आपण टायमिंग बघणार आहे पहिल्या मुलाचं किती येते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि शेवटच्या मुलाचं किती टायमिंग येते बघा.
ए आत जात.
पहिला मुलगा आलाय परत,
ए मस्त रे, मस्त मस्त.
पहिला मुलगा आलाय. 5:10च्या आत जाणार आहे बघा. हे मुलं स्टेप बघा कसली पडते मस्त, अशी स्टेप पडली पाहिजे आरामात. 5:10च्या आत जाणार. 5:6, 5:7, 5:8, 5:9, 5:10, आउट ऑफ 5:10. त्यानंतर ते 5:30पर्यंत आउट ऑफ आहे, म्हणजे 5:30वाल्यांना 2 मार्क कट होणार आहेत. बघा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा पोरं कशी पाहतायत, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. शेवटपर्यंत सोडू नका, शेवटपर्यंत पहा.
तुम्ही त्याला सेन्सरला क्रॉस केलं की तुमचा टाइम
नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशाविषयी पाहिजे नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
म्हणून तर एवढं सोडतायत ते. आणि छाती बाहेर का काढायला होतात, खाली मान का नाही, खाली मान का नाही करायची? तुमचं बाहेर क्रॉस झालं ना, तिथून तुमचा टायमिंग स्टार्ट होतो. तुम्ही जेव्हा क्रॉस केलं.